हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्रात सगळ्याच घरामध्ये बनवली जाते आणि संध्याकाळच्या जेवणाला तर झटपट बनणारी झणझणीत चकोल्या अशी रेसिपी. काय काय साहित्य लागणार आहे आपण आता बघूया. इथे मी एक वाटी मीडियम साईजची वाटी आहे डाळ घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले आणि 2 ग्लास पाणी टाकले. आता मी कुकरचे 3 ते 4 शिट्टी काढून घेणार आहे आणि चकोल्यांसाठी आपण पीठ मळणार आहोत. इथे मी मीडियम साईजची वाटीने 2 वाटी पीठ घेतले दाबून आणि तुमच्याकडे जर क्वांटिटी वाढवायची असलं ना तर तुम्ही वाढवू शकतात. इथे मी आता वाटण तयार करणार आहे. लसूण आणि अर्धा चमच जिरं आणि कोथिंबीर फक्त वाटून घेणार आहे ठेसा टाईप. आणि बघा पीठ मळलेलं आहे. चपाती जसं आपण चपातीला पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळा. इथे मी कढई ठेवलं आहे आणि याच्यामध्ये 3 पड्या तेल घातलं आहे. फोडणीला मोहरी टाकलं आहे, कढीपत्ता टाकलं आणि ते वाटण करून घेतलं होतं ते टाकलंय. हळद टाकले, एक टमॅटो कट करून ठेवलं होतं मीडियम साईजचं ते टाकलंय, चवीनुसार मीठ टाकलंय आणि हे 5 मिनटं झाकून ठेवणार आहेत. बघा डाळ पण आपली शिजली गेली. आता मी याला घेटून घेणार आहे. बघा 5 मिनिटं झालेत, चांगलं परतून घेणार. टमॅटो शिजलं गेलंय आणि त्याच्यात आता मी 1.5 चम्मच मिरची पावडर टाकलंय, धनिया पावडर टाकलंय 1 चम्मच. त्याला मिक्स करायचं आणि आता ते डाळ टाकणार आहे मी. आणि हे वरण ना थोडं पातळ करायचं कारण नंतर ना थंड झाल्यावर घट्ट होतं ते. मी इथे 2 ग्लास पाणी वापरले. आता आपल्याला चपाती बनवून घ्यायची आणि अजिबात वेळ लागत नाही, झटपट तयार होतात आणि संध्याकाळच्या वेळेला ना छान वाटतं खायला गरम गरम. बघा मी चपाती लाटून घेतले.
असं कट करून घेणार आहे. जास्त मोठे नको कट करा, म्हणजे कसं शिजलं पाहिजे ते व्यवस्थित. असं कापून घेते मी. तुम्हाला जे आकार पाहिजे ते कापू शकतात तुम्ही. बघा, आता वरणाला उकळी आलेली आहे. आता मी टाकून घेणार सगळे एक एक. सगळे टाकून घेते. मिक्स करून घेते आणि झाकून ठेवणार आहे मी 10 मिनटासाठी मीडियम आचेवर. आणि बघू शकतात, चकोल्या रेडी झालेत आपले गावरानी आणि झणझणीत आणि वरतून टाकायचं साजूक तूप. एवढं टेस्टी झाले होते ना, तुम्हाला काय सांगू. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करा की कशी झाली चकोल्या. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.